लातूरमधील हत्याकांडला एक वेगळा वळण देण्याचा प्रयत्न. आमदार कव्हेकर आणि त्यांचा मुलगा अजित कव्हेकर यांना व त्यांच्या शैक्षणिक संस्थेला वाचवण्यासाठी चालू आहेत प्रयत्न. दयावान सरकारच्या टीमला माहिती होताच दयावान सरकारचे सर्वेसर्वा संदीप भाई निकुंभ यांनी घेतला समाचार.
हा बोला की.
काय त्याच्यामध्ये पर्सनल काय वाद आहे तुझा?
वाचल्यामुळे
ते कव कव्हेकर डायरेक्ट नाव घेतले तिथं तू.
माझा पर्सनल वाद आहे.
कसला पर्सनल वाद आहे तुझा?
बघा मागल्या बातम्या काढा.
आत्ताच्या पोस्टच्या बाऱ्यात बोलतोय मी, मागायला बातम्या गेला भोसड्यात.
नाही, आत्ताच्या पोस्टचा विषय नाही, आत्ताच्या प्रकरणावर काहीच नाही, या प्रकरणावरती पोस्ट नाही.
मग ती पोस्ट काय टाकली तू? जो पण त्या आमदाराला जो पण पाठीशी घालणार ना त्याच्या आईला घोडे लावणार दयावान सरकार, हे गोष्ट लक्षात ठेव. तू पत्रकार असू दे का ना कोण पण असू दे, मग ती पोस्ट काय टाकली तू?
मी पण तुमच्यासोबत आहे, मी पण तुमच्यासोबत आहे त्या मुलाला न्याय मिळावा म्हणून.
अशी पोस्ट टाकून न्याय देतो का रे तू? हा, तुला जरा जरा अक्कल आहे का?
त्याचा दुसऱ्याचा दुसऱ्याचा आणि माझा, एका पत्रकाराचा आणि माझा वैयक्तिक वाद आहे आणि त्याच्यावर आहे ही पत्र पोस्ट.
पत्रकार का कोण आहे तू? अरे पत्रकार भांडणाचा प्रश्न येत नाही. तू दिलंय काय तिथं? वाचलं का तू? लातूर पत्रकेचा धाराशिव पॅटर्न करायला वेळ लागणार नाही.
हो वाचलं की, मीच टाकली आहे ना पोस्ट.
लवकर तुमचे कुत्रे आवरा आणि मराठ्यांची बदनामी करायचे थांबवा.
हां,
हॅशटॅग कव्हेकर. आणि याच्यात काय पर्सनल मॅटर आहे? कव्हेकरचा कुठून संबंध आला तुझ्या मॅटरशी?
या मॅटरशी संबंध नाही आणि ही जी पोस्ट आहे ती वेगळ्या अर्थाने आहे.
ऐक, मी परत कॉल करणार नाही तुला.
आणि
लवकरात लवकर ती पोस्ट डिलीट झाली पाहिजे. आणि जो कोण त्याला पाठीशी घालणार त्याच्या आईला आम्ही पद्धतशीर घोडे लावणार.
बाकीची ती तर माझा कट्टर विरोधक आहे कव्हेकर, तुम्हाला माहिती आहे का? भाजपचा आहे ती, भाजपचा आहे ती कट्टर माझा विरोधक आहे.
काय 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 ती पोस्ट डिलीट झाली पाहिजे. परत मी कॉल करणार नाही, लक्षात ठेव. आणि जो कोण त्याला पाठीशी घालणार त्याच्या आईला घोडे लावणार आम्ही पद्धतशीर.
तर तर तुमच्या आधी मी आहे घोडे लावायले लातूरमध्ये, तुम्हाला विचारा माझं नाव.
तू आमचं ना पुरा महाराष्ट्रात विचार, समजलं का?
चुकीचं कुठलीही बातमी असली. हा,
आणि कोणाशी बोलते त्याचं भान ठेव जरा. तुला दोन मिनिटं लागणार ना उचलायला मला, समजलंच ना?
अरे बाप,
हा,
<laughs> इथं कोण आहे तुमचा जिल्हाध्यक्ष?
निलेश मांदळे तिथं पाठवू का त्याला?
द्या पाठवून.
एक मिनटं थांब, भाईशी बोल.
हो
हॅलो,
सर नमस्कार.
संदीप निकुंभ बोलतो, दयावान सरकार, मुंबईमधून. काय कसं आहे माहिती आहे का, हा विषय आहे ना आता मी घेतलेला आहे सिरियसली, बरं.
अरे हो सर, हो बोला हो सर, जी सर, जी सर,
आणि तो विषय हत्येचा विषय आहे मित्र.
जी सर.
ऐक, कसं माहिती आहे का, तू पत्रकार आहेस, आपल्याकडे पण सगळ्यांनी तुम्हाला हां हां फक्त हां कसं माहिती आहे का, आणि ऐकून घ्या, ऐकून घ्या पहिले.
नाही सर, त्या प्रकरणावर काहीच बोलणार नाही. माझा आणि हां हां
मी काय बोलतो, जो जो आता तो डॉक्टर आहे, तो वकील किंवा पोलीस अधिकारी आहे, जो या या गोष्टीला लपवायचा प्रयत्न करणार ना त्याला आम्ही उचलून मुंबई आणणार.
हां हो
हा शंभर टक्के लिहून घे, माझ्याकडे रेकॉर्ड कर पाहिजे तर. तर याच्यामध्ये याच्यामध्ये तू नको पिसला जाऊ, तू ऐकून घे, तू नको पिसला जाऊ याच्यामध्ये, समजलं का?
जी सर. नाही तुम्हाला तुम्हाला नाही नाही हां सर, नाही नाही तुम्हाला कधीही काही मदत लागली ह्या प्रकरणामध्ये तर मला कधीही कॉल करा, मी शंभर टक्के तुमच्या सोबत आहे.
विषय हां हां ते करू फक्त ना हां फक्त इथं ना विषय तर वेगळा होऊन जाईल, मग तू उगाच बिनकामचा पिसला जाईल याच्यामध्ये. कारण मी आता अजून एकाला उचलणार आहे आता मी आता.
तो विषयच नाही सर. कारण काय झाले माहिती आहे का कारण काय झाले माहिती आहे का मी कसं कसं सांगावं तुम्हाला, अं, फोनवर बोलताना नाही, असा विषय आहे एक.
हां हां ठीक आहे, वेळ कुठ कुठे राहिला मग? मी तर आज पुण्याला होतो मी.
आणि तो वैयक्तिक वैयक्तिक आहे, माझा वैयक्तिक विषय आहे आणि खूप म्हणजे सगळ्या लातूर जिल्ह्याला माहिती आहे माझा वैयक्तिक विषय तो.
हां हां हा ते मान्य आहे, पण हे करून काय होतं माहिती आहे का, याच्यामुळे तू पिसा जातो. कारण इथं काय दाखवलं, तू आत्महत्येला हत्या दाखवून एका शैक्षणिक संस्थेला बदनाम करू शकते.
हां सर.
याच्यामध्ये विषय काय होतो, तू ती साईड घेतो असं होऊन जातं ना.
नाही
आता तू एक नॉर्मल तो विचार कर त्याच्यामध्ये बाई.
नाही सर, मी आता मी कट्टर मी कट्टर पुरोगामी विचाराचा आहे आणि कव्हेकर जे आहेत ते हिंदुत्ववादी विचाराचे आहेत, त्याच्यामुळे ह्याच्या आधीच्या त्यांच्या बातम्या बघा, मी त्यांना कसं ठोकलेलं आहे त्यांना बातम्याच्या माध्यमातून.
हां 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 नाही मग याच्यात त्याला सोडणार तर नाहीच आहे मी, तर त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांचा सपोर्ट लागणार आहे याच्यामध्ये, हे लक्षात घ्या.
शंभर टक्के सर, कधी कधीही हाक मारा, मी अर्ध्या रात्री तुमच्या सोबत आहे.
हां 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 तर याच्यामध्ये जे जे लोक असणार ते पिसले जातील, तर उगाच ते बिनकामाचं बोलता ना ते हा बैल मुझे मार होऊन जायचं नाही तर मग. हां तर काळजी घ्या त्या गोष्टीची.
नाही नाही सर, काय होणार नाही. जी सर.